Shri Swami Samarth Y T family Divya's Kitchen Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत काळ्या वाटणातली मसाला शेवगा हांडी. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. रेसिपी सुरू करूयात. सर्वप्रथम मी ते शेवग्याचे ताजे शेंगा घेतलेले आहेत, ते आपण कट करून घेऊयात. या शेंगा मी भाजी करतानाच काढलेल्या आहेत, आमच्या झाडाच्या शेंगा आहेत. शेंगा कट करून झालेल्या आहेत. आता त्या उकडायला ठेवून आपण कांदा आणि खोबरं गॅसवरती भाजून घेऊयात.
मला वाटतं आपण सांगितल्याप्रमाणे शेवटचे पाच मॅचेस जरा जमलेले आहे, त्यामुळे please I request you.
आपलं खोबरं भाजून झालेलं आहे, कांदा भाजून तोवर आपण खडे मसाले काढून घेऊया. इथे मी दोन तीन लवंग, मिरी, शहाजिरं, तेजपत्ता व दगडी फूल घेतलेलं आहे. त्याचबरोबर हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊयात व त्यावर हरभऱ्याची डाळ भाजून घेऊयात. आपल्याला लालसर रंग येईपर्यंत हरभऱ्याची डाळ भाजून घ्यायची आहे आणि त्याचसोबत खडा मसाला देखील टाकायचा आहे. इथे आपला खडा मसाला डाळ भाजून झालेली आहे. आता आपण त्यामध्ये जाळावरती भाजलेला कांदा आणि खोबरं कापून टाकलेलं आहे, ते देखील छान असं भाजून घेऊया तेलामध्ये परतवून. आता आपण टोमॅटो देखील भाजून घेतलेलं होतं, ते देखील आता थोडंसं फ्राय करून घेऊया तेलामध्ये. आता ते सर्व थंड झालेलं आहे. आता आपण खोबरं, कांदा आणि खडा मसाला डाळ आधी बारीक करून घेऊयात. आता आपण ते बारीक करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण टोमॅटो देखील टाकून बारीक करून घेऊयात. आता आपण त्यामध्ये सर्व स्पायसेस देखील टाकून घेऊयात. इथे मी घरी बनवलेला आमचा मसाला, त्याचबरोबर लाल मिरची पावडर, धना पावडर टाकलेली आहे व त्याचबरोबर हळद देखील टाकलेली आहे. आता आपण यामध्ये पाणी टाकून पुन्हा एकदा मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. आता आपलं वाटण तयार आहे. इथे सर्व साहित्य बघूया. इथे मी लसूण व कोथिंबीर बारीक करून घेतलेली आहे. त्याचबरोबर शेवग्याच्या शेंगा देखील छान अशा उकडून घेतलेल्या आहे. बारीक केलेली पेस्ट व चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊया.
तेल तापलेलं आहे. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर व लसूणची पेस्ट टाकून घेणार आहोत व ती छान अशी फ्राय करून घेणार आहोत. लसूण पेस्ट छान अशी फ्राय झालेली आहे. आता आपण त्यामध्ये वाटण तयार केलेलं टाकून घेऊयात आणि छान असं तेल सुटेपर्यंत वाटण फ्राय करून घेऊयात. आपल्या वाटणाला छान असं तेल सुटण्यासाठी आपण त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आणि थोडंसं वाटण फ्राय करून घेऊयात व त्यावर एक ते दोन मिनिटांसाठी झाकण देखील ठेवूया, जेणेकरून आपल्या वाटणावर तेल येईल. तुम्ही बघू शकता आपल्या वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे.
पंचकन्यांचा प्रहार.
आपलं वाटण छान असं तेल सुटेपर्यंत फ्राय झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये उकडलेल्या शेवग्याच्या शेंगा टाकून घेऊया व त्या मिक्स करून घेऊया. त्याचबरोबर आपण इथे गरम पाणी ओतणार आहोत, जेणेकरून भाजीची चव ही जाणार नाही. इथे बघू शकता आपली भाजी छान अशी उकळत आहे. यामध्ये चवीनुसार मीठ देखील टाकलेलं आहे. ती क्लिप माझ्याकडून रेकॉर्ड झालेली नाही आहे. तयार आहे आपले काळ्या मसाल्यातली छान अशी हॉटेल टाईप शेवग्याची शेंग्याची भाजी. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत.